नमस्ते मी पी आय रंजित माने करमाळा पोलीस ठाणे आज रोजी मी आपल्याला अवैध अग्निशस्त्र पिस्टल जप्तीबाबतची माहिती देत आहे काल दिनांक सव्वीस नऊ दोन हजार एकोणवीस रोजी आम्ही नवरात्र उत्सवानिमित्ताने करमाळा शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना आमच्या डी बीचे पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन गोसावी यांना अशी माहिती मिळाली की एक व्यक्ती नवदालीमाळ परिसरामध्ये कमरेला अवैध असं अग्निशस्त्र किंवा पिस्टल ठेवून पिस्टल कमरेस लावून तो फिरत आहे सदरची माहिती मिळाल्यावर सर्वत्र जाऊन जाऊन तिथं आम्ही सापा लावला सदर आरोपीला ताब्यात घेतलेला आहे ताब्यात घेतल्यानंतर आरोपीला आरोपीकडे चौकशी केली असता त्याने त्याचं नाव अमीन रशीद बेग वय येथि राहणार बावलामाळा असं सा सांगितलेलं आहे सदर आरोपीच्या ताब्यातून एक पन्नास हजार रुपये किमतीचं वै तसं अग्निशस्त्र पिस्टल आणि त्याचप्रमाणे दोन जीवन राऊंड पकडण्यात आलेले आहेत सदर आरोपीवरती यापूर्वीही एक दौड्याचा प्रयत्नाचा आणि एक एचचा म्हणजे गांजा बाळगलेचा गुन्हा दाखल आहे त्याचप्रमाणे एक मारामारीच्या देखील त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे सदर बाबत आम्ही करमाळा पोलीस ठाणे येथे सातशे सत्याऐंशी अब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर अप्पर पोलीस अधीक्षक श्री या प्रीतम यावकर सर उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा व्ही एस मॅडम मी निरीक्षक रणजित माने आणि आम्ही आमच्या स्टाफमधील पोलीस कॉन्स्टेबल अजित उबाळे मनीष पवार वैभव ठेंगल रविराज गटकुळ मिलिंद दई हंडे अर्जुन गोसावी योगेश येवले समाधान भराटे अमोल रणदिर गणेश कोटे आणि सायबर ठाणेकडील व्यंकटेश मोरे यांनी केलेले आहे सर याच्या आधी हे जे आता आपण सदरच्या आरोपीचं नाव सांगितलं त्याच्या आधी हे म्हणजे अशाच प्रकारचे अवैध धंदे असतील किंवा अवैध कारनाम्यांसाठी त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत तरी सुद्धा हा तो म्हणजे पोलिसांनी पकडलेला परत सुद्धा दिसून येतोय नाही आता त्याच्यावरती चौदा सालचे दोन गुन्हे दाखल आहेत आणि चोवीस सालचा सा हा एक गुन्हा आहे आता या सदरचा गुन्हा झाला त्याच्यावर योग्य ती प्रतिबंध कारवाई करत आहोत सर जी मौलाली माळ आहे त्या ठिकाणी म्हणजे अशा प्रकारचे जे प्रकार आहेत म्हणजे चुकीच्या जे काय प्रकार असतील किंवा एक तिथलं ठिकाणच संवेदनशील होताना दिसून येत आहे मगच आम्ही सदर मौली माळ इथं लक्ष ठेवून हो, आहोत आणि सदर मध्ये काही अवयव मिळाला तर आम्ही त्याच्या ते जप्त करत हो। आहोत न्यायालयात न्यायालयात तो केलं हा आता दुपारी न्यायालयात पी सी आर उभं करत आहोत पुढील तपास करत आहोत की त्याने अग्निशस्त्र कोणाकडून आणलेलं आहे किंवा त्याचा आणण्याचा महागाचा काय उद्देश होता हे सर्व माहिती आता पी सी आर दरम्यान आम्ही घेत आहोत म्हणजे त्याच्या तपास आणखी तसं झालं तपास अजून चालू आहे आता दुपारी कोर्टात मान्य कोर्टात हजर करून पुढील तपास करत आहोत